चला आज आपण बनवूया अळूवडी. त्यासाठी नाही ते मी 10 पानं घेतली आहेत अळूवडीचे. 1 कप घेतले आपण इथे बेसन पीठ आणि पानं स्वच्छ धुवून ठेवलेत नीट कळायला पाणी. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचे, मिरची आणि लसणाची पेस्ट आहे, लाल मिरची पावडर टाकू 1 चमच, 1 चमच हळद टाकायची, 1 चमच इथे मी ओवा हातावर थोडासा असा क्रश करून टाकते, जिरे पण टाकायचे ते 1 चमच आणि 1 चमच टाकले सफेद तीळ. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि याला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. पहिलं आपल्याला याला मसाले पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आता आपण ना याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि मिक्स मस्त छान असं बॅटर मिक्स करायचं आहे. इथे मी तुम्हाला एक सांगायचं राहिलं, याच्यामध्ये मी चिंच आणि गुळाचं पण पाणी टाकले. छान आपण मिक्स करून घेऊया. हे पहा व्यवस्थित, जास्त पाणी टाकायचं नाही याला ना, अर्धा कप पाणी लागले आपल्याला 1 कप बेसन पिठाला, जास्त पातळ करायचं नाही. आता हे आपण साईडला ठेवूया. चला एका पोळपाटावर घेतले आपण आळूचं पान मांडायचे आणि याच्या ना शिरा काढून घेतल्यात मी, कारण ते फोल्ड करताना ना नाही तर मग तुटतीत पानं. छानपैकी असं याला बेसन पीठ लावायचं आहे आपल्याला. सर्व साईडनी व्यवस्थित लावून घेऊया पहिलं. हे पानाला बघा छान लावून झालं ना बेसन पीठ, तर दुसरं पान आपल्याला अपोजिट मांडायचं त्याच्या, म्हणजे उलट्या दिशेने. आणि अशाच प्रकारे आपण 5 पानं मांडायचे आता, असे एक उलटं एक सुईचं असं.
आणि व्यवस्थित पाचही पानाला आपण बेसन पीठ लावून घेऊया. हे पूर्ण 5 पानं मांडलेत आपण याच्यावर. आता याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे. तर पहिले एका साईडने असं आपण फोल्ड करून घेऊया. थोडंसं आपण ह्या साईडने पण याला फोल्ड करून घेऊ व्यवस्थित. हे पण छानपैकी असं दोन्ही साईडनी व्यवस्थित फोल्ड करा, म्हणजे हे बघा असं. आणि आता याला खुलू नये म्हणून बेसन पीठ लावायचं आपल्याला, म्हणजे हे ना वाफ स्टीम केल्यानंतर खुलतं ना. हे बघा असं बेसन पीठ पॅक करण्यासाठी लावा, म्हणजे खुलणार नाही. आणि साईडनी पण लावायचं आपल्याला थोडं थोडं, बस व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आता इकडे आपण ना एक चाळणी घेतली, त्याला थोडंसं तेल लावून घेतले. आणि या चाळणीमध्ये बघा आपण असे दोन आपले 10 पाने तर 2 रोल होतील, आपण रोल बनवून घेऊया दोन्ही पण. हे बघा दोन्ही रोल आपण छानपैकी असे बनवून घेतले. आता आपल्याला याला स्टीम करायला मांडायचे, त्यासाठी आपण एका टोपात पाणी मांडलं इकडे आणि पाणी गरम झालं व्यवस्थित. आता जे आपण बनवलेले रोल आहेत ना चाळणी याच्यावर मांडूया आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि त्याच्यावर एक झाकण मांडू आपण आणि 10 ते 15 मिनिटासाठी याला छानपैकी असं स्टीम होऊन देऊया. 10-15 मिनिटांनंतर आपण याला चेक करूया. 10-15 मिनटं झालेत बघा, एकदम मस्त असे आपले रोल स्टीम झालेत. गॅस बंद करूया आपण. आणि याला ना तुम्हाला नाही समजलं ना तर तुम्ही असं सुरी आता चाकूच्या सहाय्याने चेक करून बघा की आतपर्यंत शिजलेत की नाही. हे बघा चाकू एकदम सुका निघाला, म्हणजे आपले रोल एकदम छानपैकी स्टीम झाले. आता गॅस बंद करून ही चाळणी साईडला काढून घ्यायची आणि रोल पूर्णपणे थंड करून घेऊया. हे पहा रोल पूर्ण आपले थंड झाले. आता आपण याला कट करायचे. हे बघा मस्त असे रोल झाले आणि खुलले पण नाही रोल. आता आपण पोळपाट घेतले इथे, याच्यावर बारीक बारीक आपण असे ना याच्या हे बघा असे आळू वडे करून घ्यायचे आपल्याला, बारीक बारीक पातळच करूया आपण छानपैकी असे. हे पहा मस्त असं बारीक कट करून घेऊया बघा, एकदम छान याला जाळी लेयर्स आलेत मस्त.
अशा प्रकारे तर आपल्याला सर्व आळूची वड्या कट करून घ्यायच्या. आता हे बघा छानपैकी अशा पातळ पातळ एकदम मस्त अशा. चला कट करून घेते फटाफट सगळ्या. हे पहा पूर्ण वड्या आपल्या कट करून झाल्या. तर छानपैकी अशा सगळ्या वड्या हे झाल्या. चला आता आपण तळण्यासाठी इकडं तुम्हाला हवं ते अर्धे तळू शकता, अर्ध्या तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण वापरू शकतो. आता इकडे आपण तेल गरम करायला मांडले. तेल एकदम कडक गरम होऊन द्यायचे, त्यानंतरच टाकायचे. तर जेवढे बसते तेवढेच टाका, एकदम एकावर एक टाकू नका. आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची, म्हणजे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. छानपैकी असे 2-3 मिनटं याला हलवायचं नाही. 2-3 मिनटानंतर आपण याला पलटी करूया. 2-3 मिनटं झाले. चला आता आपण याला ना पलटी करूया. हे पहा छान असे मस्त आपल्या आळूवड्या तयार झाल्या. तर ह्या साईडने पण आपण 2-3 मिनटं भाजून घेतले. त्यानंतर आता आपण काढून घेऊया. बघा एकदम मस्त कलर आलाय डार्क. छानपैकी अशा आपल्या आळूवड्या तयार झाल्यात. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण तळूया. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. पूर्ण आळूवड्या आपल्या तळून झाल्यात. बघा एकदम मस्त क्रिस्पी झाल्यात. हे बघा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली आळूवडी तयार झाली.
कुछ दिन पहले गुम होने वाले वेल्लूर जिले के एसीपी
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.